शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपला आपण आता RUKMINI FARMच्या ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटमध्ये आहे. तर हे जम्बो व्हरायटीचं प्लॉट आहे. तर अं, ह्या स्टेजचे प्लॉट असे बऱ्याच शेतकऱ्यांचे आहेत जे ह्या वयाचे आहेत, आठ महिन्याचे, दहा महिन्याचे, बारा महिन्याचे. तर अशा स्टेजमध्ये अलीकडे बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी लागले की अं, बऱ्याच जणांची अशी मोडतोड होत आहे किंवा असं स्टेजिंग करत असताना वाऱ्या आल्यामुळे आता मार्च, एप्रिल, मे ह्या टायमिंगला वादळ वारं भरपूर राहतं, त्याच्यामध्ये बऱ्याच फांद्यांची नुकसान होतात, म्हणजे मोडतोड होते. तर अशा वेळेस काय काळजी घेतली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, अशा स्टेजिंगला आपल्या प्लॉटमध्ये आपण अशा पद्धतीनं प्रत्येक फांदी बांधून घेतलेली आहे. इथं बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीनं प्रत्येक हर एक फांदी आपण काय केलेली आहे, अशी बांधून घेतलेली आहे, जेणेकरून ती जर अशी मोकळी राहिली तर हवेच्या अं, प्रादुर्भावामुळं बऱ्याच फांद्यांचं नुकसान होतं, मोडतोड होतं. तर अशा स्टेजचा जर प्लॉट असेल तर आपण काय करायचं आहे, तर ज्या फांद्या जास्त वाढलेल्या आहेत तर त्या फांद्या अशा व्यवस्थित बांधून घेणं खूप गरजेचं आहे. त्या शेतकरी बांधवांनो, जर ह्याच लेवलला आपला प्लॉट आलेला असेल, अशा लेवलला आला असेल तर ह्या स्टेजलाच तुम्हाला शेंडा स्टॉप करायचा आहे. ह्या ठिकाणी आपल्याला ब्रेक द्यायचा आहे, या जेणेकरून इथं जर तुम्ही ब्रेक दिला तर त्याला काय होतील, साईड फुटवे निघतील आणि प्लॉट आपला व्यवस्थितरित्या अशा पद्धतीनं बहारला जाईल. तर त्यामुळे ह्या ठिकाणी आपल्याला कट घेणं गरजेचं आहे. तर अशा नवनवीन विषयासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि फॉलो जरूर करा.